नमस्कार. 9 ऑगस्ट 2021 या दिवशी टाइम्स ऑफ इंडियामध्ये एक हेडलाईन आलेली आहे. त्याची डेटलाईन कलकत्त्याची आहे आणि हेडलाईनमध्ये असं म्हटलं आहे, त्या बातमीत असं म्हटलं आहे की मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष त्यांचं कलकत्त्याचं जे स्टेट हेडक्वार्टर्स आहे, पश्चिम बंगालचं स्टेट हेडक्वार्टर्स अलीमुद्दीन स्ट्रीटवर ते आहे, त्या ठिकाणी ते झेंडा वंदन करणार आहेत 15 ऑगस्टला. 16 ऑगस्टला एक इंडियन एक्सप्रेसमध्ये बातमी आलेली आहे, बातमी आहे केरळची, आणि 15 ऑगस्टला केरळमधल्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं केरळमध्ये 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिनानिमित्त झेंडा वंदन केलं. मग सगळीकडे दरवर्षीच 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला झेंडावंदन होतच. मग ह्यात काय विशेष होतं? बरं, बातमी आली त्या अर्थी काहीतरी विशेष होतं, कारण पत्रकारितेच्या जगतात असं म्हटलं जातं की कुत्रं जर माणसाला चावलं तर बातमी होत नाही, माणूस जर कुत्र्याला चावला म्हणजे जगावेगळं काहीतरी घडलं तर ती बातमी होती. मग 9 ऑगस्ट 2021 आणि 16 ऑगस्ट 2021 या दोन्ही दिवशी ज्या बातम्या आला की कम्युनिस्ट पार्टी हे पक्ष म्हणून त्यांच्या त्यांच्या कार्यालयामध्ये झेंडावंदन करणार स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं, म्हणजे काहीतरी जगावेगळं घडत होतं. 1947 साली आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं, 15 ऑगस्ट 1947. तिथपासून ते 2021 72, 74 वर्ष कम्युनिस्ट पार्टीनं आपल्या कार्यालयांमध्ये 15 ऑगस्ट असो किंवा 1950 नंतर प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी असो, आपल्या कार्यालयांवर तिरंगा झेंडा कधीही फडकवला नाही. त्यांनी काय म्हटलं? ये आझादी झूठी है, हे स्वातंत्र्य खोटं आहे असं ते म्हणायचं. आणि मग हे स्वातंत्र्य खोटं आहे असं म्हणत म्हणत त्यांनी कधीही आपल्या कार्यालयांवर 15 ऑगस्ट असो, 26 जानेवारी असो, तिरंगा झेंड्याला मानवंदना दिली नाही, तिरंगा झेंडा फडकावला नाही. मग अचानक 2021 साली काय झालं? त्यांच्या असं हळूहळू लक्षात आलं, या बातमीतच म्हटलेलं आहे की आपण जनाधार गमावतोय.
पश्चिम बंगालमधनं ते केव्हाच सरकारमधनं बाहेर पडले, कम्युनिस्ट पक्ष तिथे उरला नाही. 17 साली त्रिपुरामध्ये देखील बरेच काळ चाललेले मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं शासन संपलं. आता राहिलंय ते एका राज्यात म्हणजे केरळमध्ये. आणि मग त्यांचा जो विचार झाला त्याच्यामध्ये त्यांच्या असं लक्षात आलं की आपण जर आता तिरंगा झेंडा फडकावला नाही तर जनभावना आपल्या विरुद्ध जातीये. लोकांच्या भावना आपल्या बाजूने करायच्या असतील तर आता झेंडा फडकावला पाहिजे. म्हणजे त्यांनी जो झेंडा फडकवला हा देशप्रेमापोटी फडकवला का निवडणुकीमध्ये आता मतं मिळाली पाहिजेत म्हणून फडकवला, या प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यायचं आहे. 1962 साली चीननं भारतावर आक्रमण केलं. त्यावेळेला शासनाला जनतेचा पाठिंबा देणं आवश्यक होतं, पण या कम्युनिस्ट पक्षाच्या मंडळींनी त्यांच्या ज्या वेगळ्या वेगळ्या संस्था आहेत, ट्रेड युनियन्स आहेत, त्या माध्यमातून त्या युद्धाच्या वेळेला संप पुकारले. देश एका भीषण युद्धामध्ये अडकलेला आहे, अशा वेळेला संप पुकारायचा का सैन्याला हवं ते सहाय्य करायचं? पण या लोकांनी संप पुकारले. रशिया आणि चीन यांच्यामध्ये मतभेद आणि शत्रुता निर्माण झाली आणि मग रशिया आणि चीनमध्ये शत्रुता निर्माण झाली तर आपल्याकडचा साम्यवादी पक्ष फुटला. त्यातला एक भाग हा रशियाच्या पाठीशी उभा राहिला, दुसरा भाग चीनच्या पाठीशी उभा राहिला. मग यांच्या निष्ठा कुठे आहेत? ज्यांना रशियाचं बरोबर वाटत होते त्यांचा एक पक्ष झाला, ज्यांना चीनचं योग्य वाटत होतं ते चीनच्या बाजूने गेले, त्यांचा दुसरा पक्ष झाला. दुसऱ्या कम्युनिस्ट देशांमध्ये काय होत आहे? दोन कम्युनिस्ट देशांमध्ये भांडण होत आहे का? दोन कम्युनिस्ट देशामध्ये मनोमालिन्य होत आहे का? त्याच्यावर आमच्या देशातला साम्यवादी पक्ष फुटतो किंवा एक राहतो. म्हणजे मग यांच्या डोक्यात कोणाचं हित आहे? या प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. VS Achuthanandan हे कम्युनिस्ट पक्षातले एक मोठे जुने कार्यकर्ते, काही वर्षापूर्वीच त्यांचा देहांत झाला. वयाच्या 80व्या वर्षी ते केरळचे मुख्यमंत्री झाले, पण पक्षनिष्ठा कधी सोडली नाही.
1962 साली जेव्हा युद्ध सुरू होतं तेव्हा आपल्या सैनिकांसाठी आपण रक्तदान करूया अशा प्रकारचा प्रस्ताव त्यांनी मांडला. अशा प्रकारचा प्रस्ताव मांडला म्हणून कम्युनिस्ट पक्षामध्ये त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात आली. पक्षाच्या धोरणाच्या विरुद्ध जात आहेत म्हणून कारवाई केली. हे लक्षात घेतलं पाहिजे. या अच्युतानंदन यांच्यावर नंतर अनेक वेळा वेगवेगळ्या कारणासाठी शिस्तभंगाची कारवाई केली. त्यावेळेला देखील युद्धजन्य परिस्थितीमध्ये काही लोक हे साम्यवादी पक्षातले युद्धाच्या काळामध्ये अडचणी निर्माण करतील म्हणून नेहरू सरकारनं अनेक साम्यवाद्यांना अटक करावी लागलेली आहे. हा त्यावेळेचा इतिहास आहे. असा हा सगळा साम्यवाद्यांचा इतिहास. आणि हे दुसऱ्यांना विचारणार, तुम्ही तुमच्या संघटनेच्या कार्यालयावर तिरंगा झेंडा लावता का? तुमच्या संघटनेचे प्रमुख तिरंगा झेंड्याला वंदन करतात का? हे प्रश्न दुसऱ्यांना विचारायच्या आधी हिंदीमध्ये जसं म्हणतात, अपने गिरेबान में झांक कर देखो, see what is in your backyard, what is burning in your backyard, त्यातला हा प्रकार आहे. हे स्वतः काचेच्या घरात राहतात आणि दुसऱ्यांच्या घरांवर दगड मारतात. ह्यांना आता म्हणायची वेळ आली की तुम्ही बाकीच्या लोकांबद्दल खोटं नाटं पसरवता. मग कुठेतरी एखाद्या सिनेमामध्ये मी एक डायलॉग ऐकला होता, तुम मेरे बारे में अगर झूठ बोलोगे तो मैं तुम्हारे बारे में सच बोलूंगा. तशी ह्यांची परिस्थिती आहे. आजपर्यंत लोकांच्या विषयी खोटं बोलत राहिले, आता ह्यांच्याविषयी खरं काय ते सांगायची वेळ आली. आणि पुन्हा यांना आता सांगायची वेळ आली, लेको तुम्ही काचेच्या घरात राहतात, दुसऱ्यांच्या घरावर दगड भिरकावू नका. ही यांची सत्य परिस्थिती आहे. आजपर्यंत त्यांनी ती झाकून ठेवली, आता ते उघडं करायची वेळ आहे. आणि दुसऱ्याच्या नावाने बोंबाबोंब केली की स्वतःची पापं झाकली जातात, ही स्ट्रॅटेजी त्यांनी वापरलेली आहे. पण किती काळ वापरणार, किती काळ खोट्याचा आश्रय घेणार आणि ज्यांचं खरं आहे त्यांना खोटं पाडणार? फार काळ खोटं चालत नाही. कधी ना कधी ते बाहेर येतं आणि नाही आलं तर काढावं लागतं. ही माहिती अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे म्हणून मित्र हो, शेअर करा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.